बंडखोरी करून गुवाहाटीला गेलेल्या एकनाथ शिंदेंना पुण्यातनं सर्वप्रथम पाठिंबा दिला तो माजी नगरसेवक nana bhangire यांनी. तेव्हापासून nana bhangire सातत्यानं एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेत. मात्र आता हेच nana bhangire पक्ष सोडून जाण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहे आणि याला कारणही आहेत खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मागील काही दिवसांपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडनं वारंवार भानगिरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना डावललं जात असल्याची भावना सध्या पुण्यातल्या शिवसैनिकांमध्ये आणि यामुळेच नाराज असलेले nana bhangire पक्षाला रामराम करणार असल्याच्या चर्चांनी सध्या पुण्यामध्ये जोर धरलाय. पुणे जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुण्यामध्ये जाहीर सभा पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या सभेसाठी उपस्थित होते. ही सभा संपल्यानंतर एकनाथ शिंदे हे पुणे शहराध्यक्ष nana bhangire यांच्या घरी जेवणासाठी जाणार होते. यासाठी मोठी तयारीही करण्यात आली होती. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी जेसीबी सुद्धा सज्ज होता. मात्र ऐनवेळी मुख्यमंत्र्यांनी nana bhangire यांच्या घरी जाणं टाळलं. त्यामुळे पुण्यातील शिवसैनिक चांगलेच नाराज झाले. मुख्यमंत्र्यांकडनं nana bhangire यांना डावललं जाण्याची काही पहिली वेळ नाहीये. याआधी सुद्धा दोनदा मुख्यमंत्र्यांनी नाना भानगिरेंना डावललं अशीही चर्चा आहे. यापूर्वी nana bhangire यांनी हडपसरमध्ये भव्य अशी सेना केसरी कुस्ती स्पर्धा भरवली होती. त्या स्पर्धेकडे देखील मुख्यमंत्र्यांनी दुर्लक्ष केलं होतं. तेव्हापासून nana bhangire आणि त्यांचे समर्थक मुख्यमंत्री शिंदेंवर मोठ्या प्रमाणावर नाराज झालेत. पक्ष सोडण्याच्या निर्णयावरती युवा सेना, युवती सेनेच्याही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये विचार सुरू आहे. आज एक बैठक घेऊन शिवसेना शिंदे गट सोडण्याच्या निर्णयावर nana bhangire समर्थक चर्चा करणार आहेत अशी बाहेर चर्चा सुरू आहे. दरम्यान शिवसेनेतील काही ठराविक लोक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना चुकीची माहिती देतात, त्यामुळे मुख्यमंत्री वारंवार अनेक पदाधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष करतात असा आरोप nana bhangire यांचे समर्थक खाजगीत करतायत. मात्र निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील ही नाराजी एकनाथ शिंदे कशी थांबवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, lokmat.com.